धरणगाव येथील Little Blossom English Medium School या CBSE pattern असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
धुळ्यातील पैसे सापडल्याचं प्रकरण गंभीर, या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, अंजली दमानिया यांची मागणी. धुळ्यात सापडलेल्या पैसे प्रकरणाची कसून चौकशी झाली पाहिजे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी केली आहे. दमानिया आज जालना दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांनी ही मागणी केली आहे. धुळ्यात 1 कोटी 84 लाख खोतकरांच्या स्वीय सहाय्यकांच्या खोलीत सापडले आहे, परंतु त्याआधी ते 3.5 कोटी घेऊन पळाले असल्याचा आरोप देखील दमानिया यांनी केलाय. धुळ्यातील प्रकरणात खोतकर दोषी असल्याचे सरकारलाही माहिती आहे असा टोलाही दमानिया यांनी हाणलाय. दोषी नव्हते तर मग खोतकरांच्या सहाय्यकाला निष्कासित कसं काय केलं असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. मी सगळ्यांविरोधात लढणार आहे असं सांगत जालन्यातील 417 नंबरच्या सर्वेमध्ये खोतकरांच्या जवळच्या लोकांनी अतिक्रमण केलं असून याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना हे अतिक्रमण काढण्यासाठी पत्र दिलं असून अतिक्रमण तातडीने काढण्याची मागणी अंजली दमानिया यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे.
ॲक्च्युली जालन्यात आज परतूरला जायला मी आले आहे आणि परतूरला माझ्या विरुद्ध जे 39 डिफेमेशन केसेस आहेत त्याच्यापैकी एक डिफेमेशन केसचा आज हिअरिंग होतं म्हणून आली आहे. कोर्टात मी स्वतःच आर्ग्यू करणार आहे आज ते मॅटर. आणि आता येता येता आप्पांना भेटायला, त्यांना मी माझ्या वडिलांसारखे आहेत ते, आणि म्हणून त्यांना नमस्कार करायला आणि पाया पडायला आलो होतो आम्ही इथे. नाही, धुळ्याची तर अतिशय गंभीर अशी चौकशी झाली पाहिजे. आत्ताच्या घटकेला मला असं वाटतंय की जे अर्जुन खोतकर आणि त्यांचे जे 11 सदस्य तिथे होते आणि त्यांचे जे सहाय्यक होते त्यांची रूम जी बुक केलेली होती त्यात इतका पैसा जो सापडला, आत्ताच्या घटकेला 1 कोटी 84 लाख सापडले, पण त्याच्या आधी 3.5 कोटीच्या आसपास घेऊन पळाले असं देखील मी ऐकलंय. पण मला असं वाटतं की जर ते दोषी नव्हते तर त्यांना जे निष्कासित केलं गेलंय ते कशामुळे निष्कासित केलं? जर ते दोषी, याचा अर्थ सरकारला सुद्धा माहिती आहे की याच्यात दोषी हे अर्जुन खोतकर आहेत आणि ते पैसे घेऊन त्यांचे जे सहाय्यक आहेत ते फरार झाले होते आणि म्हणूनच ही कारवाई त्यांच्यावर केली गेली. अर्जुन खोतकर काय वाटेल ते म्हणे नका, काही फरक पडत नाही, ते दोषी आहेत, आहेत आणि आहेत. आणि खरं तर विधिमंडळ समितीने असा सगळा भ्रष्टाचार करावा अतिशय शॉकिंग आहे. दुसरी गोष्ट, आजच मी जालन्यात आल्या आल्या मला पोस्टमास्टर भेटायला आले आणि त्यांचं असं म्हणणं होतं की 417 नंबरचा जालन्याचा जो गट आहे तिथे एन्क्रोचमेंट ही अर्जुन खोतकरांच्या जवळच्या लोकांनी केलेली आहे. तर मी आता कलेक्टर सरांशी बोलले आणि त्यांना पत्र देखील पाठवलंय की 417 नंबरचा सर्वेचा पूर्ण सर्वे आत्ताच्या घटकेला झाला पाहिजे. पोस्टल डिपार्टमेंटनी त्याचे पैसे पण भरलेले आहेत. ती तारीख मला कळवा, त्या तारखेला मी तिथे हजर राहीन आणि जे जे एन्क्रोचमेंट झालं असेल ते तात्काळ काढण्यात आलं पाहिजे. तर कलेक्टरांकडनं मी लवकरात लवकर तारीख देण्याची विनंती केली आहे. ना, ताई कुठे गेल्या नाहीये, ताई व्हेरी मच इथेच आहेत. आणि जसं मी म्हटलं होतं की मी 28-29 तारखेच्या आसपास येईन, तर आज आप्पांकडे तीच आम्ही बोलणी करायला आज दुपारी त्याच शेतकऱ्यांबरोबर आमची बैठक आहे 4 वाजता. तर कुठेही गेले नाही, बिलकुल इकडेच आहे आणि या सगळ्यांविरुद्ध लढणार आहे. आत्ताच्या घटकेला सांगणार नाही, नाहीतर जसं आम्ही बोललं रे बोललं की त्याच्यावर अर्जुन खोतकर त्यांचं वक्तव्य करतात. आत्ताच्या घटकेला आम्ही काहीच सांगणार नाही, आम्हाला जे करायचं तेवढंच करणार आहे.
Loknayak news.